याचा कायदा बिल मंजूर झालं लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये सुद्धा पारित झालं. आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसच्या दिशेनं ग्रामीण रोजगाराचा नवा संकल्प करण्याकरता हे विधेयक मंजूर करण्यात आलं. आणि या विधेयकामध्ये प्रत्येक गरीब नागरिकाला रोजगार मिळाला पाहिजे, रोजगाराची गॅरंटी मिळाली पाहिजे, समाजातल्या गरीब मागास घटक ते मुख्य प्रवाहात आले पाहिजे आणि त्यासोबतच विकसित भारताच्या प्रमाणे ग्रामीण भागाचा विकास सुद्धा झाला पाहिजे. आणि हे विधेयक संपूर्णतः हा कायदा महात्मा गांधींच्या विचारधारेशी सुसंगत आणि रामराज्याच्या संकल्पनेमधून सर्वसमावेशक विकासासाठी करण्यात आला आहे. यामधले सॅलियंट फीचर, अगोदर जी मनरेगा होती मनरेगा होती आणि आता व्ही बी जी रामजी या कायद्यामधला थोडासा फरक मी तुम्हाला सांगणार आहे की जो फायदेशीर आहे, की प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला अगोदर मनरेगामध्ये शंभर दिवसाच्या रोजगाराची गॅरंटी, परंतु आता या कायद्याप्रमाणे एकशे पंचवीस दिवसाच्या रोजगाराची गॅरंटी देण्यात आली. शंभर दिवसाच्या ऐवजी पंचवीस दिवस म्हणजे अतिरिक्त पंचवीस दिवस आहे. आणि त्याशिवाय अनुसूचित जमातीकरता जे कामगार राहतील त्यांना अतिरिक्त पंचवीस दिवसाचा रोजगार सुद्धा दिला जाईल. याआधी मनरेगामध्ये जी मजुरी दिल्या जात होती ती पंधरा दिवसात दिल्या गेली पाहिजे असा कायदा होता, पण अनेक वेळा पंधरा दिवसाच्या पेक्षा जास्त सुद्धा वेळ लागत होता, त्यावर कोणता नियंत्रण नव्हतं. या कायद्यामध्ये निक्षून सांगितलेलं आहे की सात दिवसाच्या आत त्या मजुराच्या खात्यावर पैसे गेले पाहिजे, म्हणजे सात दिवसाच्या आत मजुरी मिळेल. आणि समजा सात दिवसाच्या आत मजुरी मिळाली नाही तर सरकारी बँकेच्या व्याजाप्रमाणे त्याला व्याज सुद्धा मिळेल. आणि म्हणून जी गॅरंटी आहे रोजगाराची ती झालेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की मोदीजीचं सरकार आलं तेव्हापासून या मनरेगावर रोजगार गॅरंटी स्कीमवर जास्त पैसे खर्च करण्यात आले. मोदीजीच्या दहा वर्षामध्ये आठ कोटी आठ पॉईंट त्रेपन्न लाख कोटी रुपये खर्च करण्यात आले.
आणि अगोदरच्या जेव्हापासून कायदा आला तेव्हापासून जर आपण पाहिलं आतापर्यंत खर्च झालेले पैसे म्हणजे काँग्रेसच्या सरकारमध्ये खर्च झालेले पैसे आणि मोदीजीच्या सरकारमध्ये खर्च झालेले पैसे मिळून जर पाहिलं तर अकरा पॉईंट चौऱ्याहत्तर लाख कोटी रुपये आतापर्यंत खर्च झाले. म्हणजे मोदीजीच्या काळामध्ये आठ पॉईंट त्रेपन्न लाख आणि काँग्रेसच्या काळामध्ये कायदा आणला तेव्हापासून तीन पॉईंट पंचवीस लाख, म्हणजे सर्वात जास्त मनरेगावर सुद्धा हा काय या कायद्याप्रमाणे मजुरीचं प्रमाण केलं गेलं होतं. दोन हजार पाच साली साली ही मनरेगाची योजना सुरू झाली होती. तेव्हापासनं जर पाहिलं तर आता ग्रामीण भागामध्ये मोठा बदल झालेला आहे. ग्रामीण भागामध्ये गरिबीचं प्रमाण दोन हजार अकरा बारामध्ये जे पंचवीस पॉईंट सात टक्के होतं त्यावरून दोन हजार तेवीस चोवीसमध्ये चार पॉईंट आठ एट सिक्स पर्सेंटपर्यंत घसरलेलं आहे. कनेक्टिव्हिटी वाढलेली आहे, आजीविकेचे मार्ग जास्त निर्माण झालेले आहे आणि त्यामुळं रोजगार हमी योजना मनरेगाचं पुनर्गठन करणं अतिशय आवश्यक होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी होती की मनरेगामध्ये आपण पाहिलं, आपल्याकडे तर म्हण होती की रोजगार हमी अर्धे आम्ही अर्धे तुम्ही, आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार त्यामध्ये होत होता. म्हणजे नुसतं खड्डे खोदण्याचं काम असो किंवा कोणतं काम केलं हे काम दाखवल्यासुद्धा जात नव्हतं. आणि या व्ही बी जी रामजीमध्ये या नवीन कायद्यानुसार याचं मॉनिटरिंग अतिशय चांगल्या तऱ्हेनं केलं जाणार आहे. रिअल टाईम डेटा अपलोड राहणार आहे, जी पी एस मॉनिटरिंग राहणार मॉनिटरिंग राहणार आहे, मोबाईलचं मॉनिटरिंग.